विनायक मारुती मासाळ करगणी जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं करगणी जिल्हा परिषद गटातून अर्ज आज दाखल केलेला आहे. दाखल करताना आटपाडी तालुक्याचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, अनिल पाटील व सर्व आमचे सहकारी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जे आम्हाला उमेदवारी दिलेली आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालणारा हा पक्ष आहे. आम्ही ताकदीनं करगणी जिल्हा परिषद गट लढू.
आज राष्ट्रवादी पार्टी कडून विनायक मासाळ यांची करगणी जिल्हा परिषद गटातून उमेदवारीचा अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. राष्ट्रवादी काही जागा लढवणार आहे, त्यामध्ये आमचा एक हा एक अर्ज आहे.
किती जागा लढवणार आहे राष्ट्रवादी?
सांगू आम्ही, आमची जरा चर्चा चालू आहे, त्यामुळं आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन कोणाबरोबर मैत्री करायची हे ठरवून आम्ही उद्याच्याला तुम्हाला सांगू.
जवळीक कोणाशी साधणार, मैत्री कोणाशी घट्ट होईल?
सगळ्यांच्या बरोबर जवळीक आहे माझी,
घट्ट घट्ट मैत्री कोणाशी होईल?
सगळ्यांच्या बरोबर मैत्री करण्याचा प्रयत्न आहे आणि चांगल्या पद्धतीचं इलेक्शन निकोपपणानं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. नमस्कार.
जुळवून घेतील असं वाटतंय का मित्र?
उद्याच्याला उद्याच्याला कळेल की.